Asha M P S C परीक्षा पास झाली, त्या आशाची आई पण आता आपल्याबरोबर आहेत. तर आशाच्या आईंना मी प्रश्न विचारतो की त्यांनी आशाबद्दल एक दोन शब्द बोलावेत आणि त्यांच्याही वारीबद्दल त्यांनी दोन शब्द बोलावेत.
आशाच्या शिक्षणाबद्दल सांगायचं म्हणलं तर तिनं भरपूर मेहनत घेतलेली आहे. ती मेहनत असं आठवलं तरी डोळ्यात पाणी येतं. थोड्या थोड्या मार्क्सनं राहायची ती, पण परमेश्वराची माऊलींची कृपा, पांडुरंगाची कृपा म्हणून तिला ते नंतर क उशिरा का होईना वाईज फळ मिळालं त्याचं. आणि तिच्या पप्पांचंच स्वप्न होतं काहीतरी सरकारी अधिकारी बनायचं. मग इंजिनियर बी इंजिनियर आहे, डिस्ट चांगली मार्क ऐंशी टक्के मार्क आहेत तिला. पण नोकरीकडं न ती गे नोकरीकडं न पळता ते आपल्या वडिलांचं स्वप्न साकार केलं तिनं. वडिलांची इच्छाच होती तिची, पण वडील आज नाही आहेत, ते बघायला पाहिजे होतं वडिलांनी एवढं, पण त्यांनी वडिलांचं स्वप्न साकार केलं तेवढं.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतों की जय, आर्य सनातन हिंदू धर्म की जय.
जय.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.